नमस्कार मित्रांनो, असं नाही की पुरुषच फक्त स्त्रियांच्या गोष्टींवरती लक्ष देतात. आजकाल बदलत्या वेळेत स्त्रिया पण जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला पुरुषाबरोबर संबंध किंवा त्याच्या प्रेमात आकर्षित झाली असेल तर विशेष करून ती पुरुषांचे हे दोन अंगावरती जास्त लक्ष देत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पाहिला पाहिजे, कारण या व्हिडिओमध्ये आपण मॉडर्न युगातील स्त्रियांचा विचार आणि त्यांचे गुप्त राज याबाबत बोलणार आहोत. दुनिया बदलत चालली आहे आणि याच्याबरोबरच नाती आणि आकर्षणाची परिभाषा देखील बदल जा बदललेली आपल्याला दिसून येते. पहिलं असं म्हटलं जात होतं की पुरुष महिलेच्या सुंदरतेवर विशेष लक्ष केंद्रित करतात, पण आता स्त्रिया पण याच गोष्टीत काही मागे नाहीत राहिल्या. कारण खास करून जेव्हा गोष्ट शारीरिक संबंधाची असते तेव्हा महिला पुरुषांच्या काही गोष्टींवरती खूप सजग आणि सतर्क नजर टाकत असतात. जर एखाद्या स्त्रीचे शारीरिक आकर्षण, तिला पुरुषाबद्दल शारीरिक आकर्षण असेल आणि तिच्या भावना काही गोष्टीपर्यंत मर्यादित राहत नाहीत, त्यावेळी त्या स्त्रीची नजर त्या पुरुषांच्या काही अशा विशिष्ट अंगांवरती जाऊन थांबते, जे अंग तिच्यामध्ये सुरक्षा आणि आत्मविश्वास तसेच त्याचबरोबर आकर्षणाचा तिला जाणीव जाणीव करून देतात. पण याच्याच अगोदर ते काही खास अंग कोणते आहेत याविषयी आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे समजून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे की स्त्रिया पुरुषांचा जेव्हा लगाव त्या फील करतात, जाणवतो त्यांना लगाव, आकर्षण महसूस करतात, तेव्हा शारीरिक रूपात तसेच प्रेमाबरोबर शारीरिक आकर्षणाचा लगाव महिलांना फक्त आकर्षणच नाही तर त्याबरोबर भावनात्मक आणि जैविक जुडाव याचा देखील हिस्सा ते बनलेलं असतं. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाच्या व्यक्तित्वावर प्रभावित होते आणि ती तिच्या त्याच्याकडे आकर्षित होऊ लागते, त्यावेळी तिच्या शरीरात एक नवीन दृष्टिकोनातून ती त्या पुरुषाला पाहत असते. आणि मित्रांनो, हीच ती वेळ असते ज्यामुळे तिचं लक्ष त्या पुरुषांच्या काही विशिष्ट अंगांवरती जातं. पुरुषांची ती शारीरिक बनावट आणि त्याच्या त्यांचा आत्मविश्वास आणि मर्दानगीचं ते प्रतीक आपण मानलं जातं. शेवटी कोणते आहेत ते दोन अंग आणि महिलांना त्यावर त्या त्याच्याकडे एवढ्या गंभीरतेने का बघतात, एवढ्या बारकाईने का बघतात, काय आणि का ती बाहेर बाहेरी दिक म्हणजे फक्त ते दिखावा आहे का, तर याच्या पाठीमागे काही मानसिकता लपलेली आहे. तर त्या ते त्याचबद्दल आपण आज विस्तारमध्ये माहीत करून घेऊया. पहिलं म्हणजे ज्या स्त्रीची नजर त्या पुरुषांच्या त्या अंगांवरती थांबते त्यामुळे ती ती फक्त त्याचं प्रेमच नाही तर त्याच्या त्याच्याशी भावनात्मक पण जुडलेली गेलेली आपल्याला दिसून येते. हे केवळ भावनाच आहे का त्याच्या पाठीमागे ते आकर्षण जे आहे त्याच्या पाठीमागे काही वेगळीच कहाणी आहे? तर मित्रांनो, तिची नजर फक्त तिच्या बोलण्यातून आणि तिच्या हसण्यातून नाही टिकत, तर त्या तिचं शरीर त्या दोन खास भागांवरती जाऊन तिची नजर थांबलेली आपल्याला दिसून येते आणि हे तेच भाग आहेत ज्यामुळे तिची भावना जागृत होते. तिचं मन सुरक त्यावरून तिच्या मनाला सुरक्षा, आत्मविश्वासाची जाणीव झालेली देखील आपल्याला इथेच दिसून येते. आणि हाच तो प्रश्न आहे की स्त्रियांचे त्याच अंगांना एवढे बारकाईने का पाहतात? तर पहिलं अंग कोणतं? तर पहिलं अंग म्हणजे त्यांचे खांदे आणि छाती. स्ट्रॉंग बॉडी स्ट्रक्चरमध्ये ते प्रतीक मानलं जातं. एक महिला जेव्हा एखाद्या पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा सगळ्यात अगोदर ती तिची नजर त्याचे खांदे आणि त्याची चौडी छाती त्याच्यावरती जाऊन थांबते. तर पुरुषांची मर्दानगीचं हे एक प्रतीक आहे आणि हेच केवळ त्यांचे बारीक बाहरी आकर्षणाचाच मामला आहे का महिलांचे ते आकर्षण आहे? तर मित्रांनो, या उलट मर्दानगीचं प्रतीक म्हणजेच महिलांच्या आतमध्ये एक मनोवैज्ञानिक त्यांना जाणीव होते आणि त्यांना त्यांच्या आतमध्ये हे जन्म घेते. पण ही गोष्ट शेवटी आज स्त्रिया पुरुषांमध्ये ह्या गोष्टी ज्यादा महत्त्व का देतात? याच्या इतका मुख्य कारण सुरक्षा, सुरक्षेची भावना, त्यांचे मजबूत खांदे, त्यांचे शरीरयष्टी, स्त्रीची एक ती अशा पुरुषांचे प्रतीक पाहून स्त्रियांना सुरक्षिततेची जाणीव होते. तिचं अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड तिथपर्यंत जातं ज्या जेव्हा पुरुषांना हे एक चांगलं संरक्षण आणि त्यांची त्या योग्य साथी म्हणून त्यांना पाहतात. डेमिनन्स आणि आत्मविश्वास त्यांचा मजबूत होतो. त्यांचे खांदे, उन्नत छाती आणि पुरुषांमध्ये हा आत्मविश्वास दाखवते आणि हाच आत्मविश्वास या दोन गोष्टी स्त्रियांना सगळ्यात जास्त अट्रॅक्ट करतात. ही फिजिकल एक अपील आहे की काही महिला हलक्या टोन आणि ॲथलेटिक बॉडी पसंत करतात, कारण या हेल्दी आणि ऊर्जामान व्यक्तित्व यामुळे दिसून येतं. दुसरं अंग म्हणजे ज्यामुळे महिला प्रभावित होते ते पुरुषांच्या हात. जेव्हा पुरुषांचे खांदे आणि याबरोबरच पुरुषांचे बनावट नाही तर ते कसे मूव्ह करतात, कसे टच करतात, यामध्ये किती कोमलता आहे आणि किती मजबूतीचं संतुलन त्यांना फील होते.
ही
शेवटी महिला पुरुषांच्या हातामध्ये हे पाहत असतात. हातांची बनावट मजबूत आणि हलकीसी उभरलेली नसा आणि ह्या साफसुथरे आणि ग्रूम हात ते महिलांना अधिक आकर्षित केलेले आपल्याला दिसून येतात. स्पर्श ही एक पद्धत आहे जी महिलांना वाटतं की पुरुषांच्या हातामध्ये खास गरमाहट आणि एक सुरक्षेची भावना हा संकेत देतो की ती किती किती मेहनत करतो तो पुरुष, किती कष्ट करतो. बऱ्याचदा महिला पुरुषांच्या हाताकडे पाहून अंदाज लावत असतात की ते किती मेहनती असतील किंवा किती केअरिंग असतील. तर मित्रांनो, ही केवळ बाहेरी दिखावट नाही तर या हा एक संकेत आहे आत्मविश्वास, सुरक्षा आणि आकर्षण. जेव्हा महिला या हे पाहतात तेव्हा की पुरुष स्वतःला कसे कॅरी करतोय, त्याच्यामध्ये आत्मगौरव किती आहे आणि तो एक सच्चा साथी होऊ शकतो का, त्यांच्यासोबत अडीअडचणीमध्ये उभा राहू शकतो का, या गोष्टी स्त्री नेहमीच पुरुषांमध्ये पाहत असते. आता प्रश्न हा आहे की पुरुष स्वतःची बनावट, त्याची बॉडी लँग्वेजवरती लक्ष दिलं पाहिजे का? तर मित्रांनो, आत्मविश्वास ग्रूमिंग ग्रूमिंग शारीरिक आकर्षणापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सगळ्यांना विनंती.